राधानगरी तालुक्यातील सोळांकूर इथं भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. आज सकाळी भटक्या कुत्र्यांच्या कळपानं 13 वर्षाच्या मृणाली अनिल जाधव या मुलीवर हल्ला केला. यामध्ये मृणाली गंभीर जखमी झाली आहे. तत्काळ तिला सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळं सोळांकूरचे नागरिक धास्तावलेत. सोळांकूरमधील मृणाली जाधव ही 13 वर्षांची मुलगी आज सकाळी शाळेला निघाली होती. अचानक भटक्या कुत्र्यांचा एक कळप तिच्यावर धावून गेला. कुत्र्यांनी मृणालीच्या पायाला आणि पोटाला चावा घेतला. त्यावेळी मृणालीची आई आणि काही ग्रामस्थांनी भटक्या कुत्र्यांना हाकलून कशीबशी मुलीची सुटका केली. पण तोपर्यंत भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यानं मृणालीच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या. त्यानंतर मृणालीला ताबडतोब सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण या घटनेनंतर सोळांकूरमधील ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. गावातील काही मांस विक्रेते आणि हातगाडीवरील खाद्यपदार्थ विक्रेते आपल्याकडील कचरा रस्त्याच्या कडेला टाकतात. त्यामुळं भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचा सोळांकूर ग्रामस्थांचा दावा आहे. मोकाट कुत्र्यांना ग्रामपंचायत प्रशासनानं पकडून नागरिकांना भयमुक्त जीवन द्यावं, तसंच वेस्टेज टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.